दोंडाईचा वरवाडे नगर परिषद नगर उपाध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकपदी रामभाऊ माणिक व सुभद्रादेवी रावल, पूजाताई खडसे यांची निवड. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. दोंडाईचा वरवाडे नगर परिषद बिनविरोध करण्याचा पराक्रम पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी करून दाखवला. त्यानंतर उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवकपदी त्यांनी विविध समाज घटकांना सामावून घेत समतोल साधल्याचं दिसत आहे. उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक व नगरसेविका निवड आज पार पडली. नगरपालिकेतील नगरसेवक पदांची निवडणूक प्रक्रिया आज बिनविरोध पार पडली. या प्रक्रियेत कुणबी पाटील, दलित व ओबीसी समाजाला समतोल प्रतिनिधित्व देत सामाजिक न्यायाचं उदाहरण घालून देण्यात आलं आहे. उपनगराध्यक्षपदी विजय जिजाबराव पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे, तर स्वीकृत नगरसेवक पदावर मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या सौभाग्यवती सुभद्रादेवी रावल यांची राजकारणात एंट्री झाली आहे. रामभाऊ माणिक यांच्या रूपानं दलित समाजाला स्वीकृत नगरसेवक पदावर प्रथमच संधी देण्याचा ऐतिहासिक निर्णय मंत्री रावल यांनी घेतला. तिसऱ्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी ओबीसी प्रवर्गातून येणाऱ्या पूजा खडसे यांची निवड करण्यात आली आहे. यामुळे ओबीसी समाजालाही योग्य प्रतिनिधित्व मिळालं आहे. या निर्णयामुळे दोंडाईचा शहर समावेशक, विकासाभिमुख आणि सर्व समाजांना विश्वास देणाऱ्या राजकारणाचा नवा अध्याय सुरू असल्याचं म्हटलं जात आहे.
आभार मानते. परमपूज्य सरकार साहेब, नगर अध्यक्ष मासाहेब, माननीय जयकुमार साहेब, तुमच्या सगळ्यांच्या आभार मानते की मला पाठिंबा दिला. तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे ते मी कधी व्यर्थ जाऊ देणार नाही. 2004मध्ये मी दोंडाईच्याला आली आणि त्या दोंडाईचा आणि आजच्या दोंडाईच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. दोंडाईचा माझं घर आहे, माझं गाव आहे आणि मला विश्वास आहे की नगराध्यक्ष महासाहेबांच्या नेतृत्वाच्या खाली आणि जयकुमार साहेबांच्या लिडरशिपच्या खाली दोंडाईच्यामध्ये खूप विकास होणार. दोंडाईचा प्रगतिशीलचे मार्गमध्ये जाणार. दोंडाईचा एक स्मार्ट सिटी म्हणून एक स्मार्ट टाउन आणि एक टॉप क्लास टाउन बनणार, ते मला विश्वास आहे. आणि लोक म्हणणार की गाव कैसा हो तो दोंडाईचा जैसा हो. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देते आणि आभार मानते आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंबड हादरलं आहे. मध्यरात्रीच्या सुमारास शहराच्या मध्यवर्ती मुख्य बाजारपेठेत चोरट्यांनी थेट सोन्या चांदीच्या दुकानावर दरोडा टाकत मोठी लूट केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
प्रतिनिधी निलोफर शेख. अंबड शहरातील नामांकित राघव ज्वेलर्स या दुकानाचं शटर उचकटून चोरट्यांनी तब्बल 15 ते 20 लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्यात. या घटनेमुळे संपूर्ण व्यापारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पोलिसांच्या गस्तीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. नेमकी घटना काय आहे? 12 जानेवारी रोजी गुरुवारी रात्री दुकान मालक नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले होते. मात्र मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी कटावणीच्या सहाय्यानं दुकानाचं शटर उचकटलं. आत प्रवेश करत अत्यंत सराईतपणे शोकेस आणि तिजोरी फोडली. सोन्याचे दागिने आणि चांदीच्या वस्तूंवर चोरट्यांनी हात साफ केला. सकाळी झाली तेव्हा हा सगळा प्रकार शेजारील दुकानदारांना दुकानाचं शटर वाकलेले दिसल्यानंतर ही चोरी उघडकीस आली. दुकानात सर्वत्र सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं. प्राथमिक अंदाजानुसार 15 ते 20 लाखांचा मुद्देमाल चोरीस गेला आहे. पोलिसांच्या गस्तीवर संताप. विशेष म्हणजे ही घटना अशा ठिकाणी घडली आहे जिथं पोलिसांची नेहमीच गस्त असते. तरीही चोरट्यांनी इतक्या धाडसानं दरोडा टाकल्यानं व्यापाऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. जर मुख्य बाजारपेठच सुरक्षित नसेल तर आम्ही व्यापार कसा करायचा, असा सवाल व्यापाऱ्यांनी उपस्थित केलाय. तपास सुरू. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. श्वान पथक, ठसेतज्ञ पाचारण करण्यात आले असून परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून लवकरच आरोपींना अटक करू, असं आश्वासन पोलीस निरीक्षकांनी दिलं आहे. आता प्रश्न एकच आहे, अंबड शहर सुरक्षित आहे का आणि अशा घटना थांबवण्यासाठी पोलीस प्रशासन ठोस पावले उचलणार का?